नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अन्न व नागरिक पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यामध्ये जे भरती निघालेली होती याचा जो निकाल हा केव्हा लागणार आहे याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत एक परिपत्रक जाहीर केलेलं आहे आणि या परिपत्रकामध्ये तुमचा निकाल हा केव्हा लागणार आहे हे सांगितलेलं आहे. बघा, महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाअंतर्गत गट गट क मधील पुरवठा निरीक्षक संवर्गातील एकूण तीनशे चोवीस पदांच्या भरतीकरिता सव्वीस, सत्तावीस व अठ्ठावीस फरवरीला व उच्चस्तर लिपिकच्या एकूण एकवीस पदाच्या भरतीकरिता दिनांक एकोणतीस फरवरीला एक्झाम झालेली होती. तर मित्रांनो, पुरवठा निरीक्षकची परीक्षा ही सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीसला झालेली होती फरवरी महिन्यात आणि उच्चस्तर लिपिकची एकोणतीस फरवरीला झालेली होती. तर बरेच विद्यार्थी कमेंट करत होते की याची निकाल केव्हा लागेल. तर बघा, लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या कारणास्तव संपूर्ण राज्यात दिनांक चार जून दोन हजार चोवीसपर्यंत आचारसंहिता अंमलात आहे. तर चार जूनपर्यंत मित्रांनो आचारसंहिता आहे. सबब प्रस्तुत परीक्षेचा निकाल आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजे दिनांक चार जून दोन हजार चोवीस नंतर घोषित केला जाईल, याची सर्व परीक्षार्थींनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो, तुमचा जो निकाल आहे हा चार जून नंतर लागणार आहे. म्हणजे असं नाही की चार जून म्हटलं की इथं पाच जूनला तुमचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जाणार, तर असं होणार नाही मित्रांनो. तुमचा निकाल हा दहा ते पंधरा जूनच्या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. चार जून नंतर म्हटलं आहे तर तुम्ही चार जून नंतर आठ दिवस पकडून घ्या, आठ दिवसानंतर तुमचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. दोन्ही पदाचा निकाल मित्रांनो या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. पुरवठा निरीक्षक आणि उच्चस्तर लिपिक दोन्ही पदाचा निकाल हा पंधरा जूनच्या आतमध्ये लागू शकतो. आणि चार जून नंतर म्हटलं तर आपण आठ दिवस आणखी बघू तर पंधरा जूनच्या अंदर तुमचा दोन्ही पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर होण्याची शक्यता आहे. पुरवठा विभागामार्फत आपलं परिपत्रक जाहीर केलेलं असून चार जूननंतर तुमचा निकाल लागण्याची या ठिकाणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. ठीक आहे, तर याबाबत आणखी काही अपडेट आलं त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.